उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा अवकाळीचं संकट कोसळलंय. धुळे जिल्ह्यातील शिरपूर आणि शिंदखेडा तालुक्यातील अनेक भागांना वादळी वाऱ्यासह गारपिटीनं अक्षरशः झोडपून काढलंय. वीस मिनिटांच्या मुसळधार गारपिटीमुळे शिरपूर तालुक्यातील भाटपुरा, सावेर, अजनाड या भागांमध्ये अक्षरशः बर्फाची चादर पसरल्याचं चित्र पाहायला मिळालं. या गारपिटीमुळे केळी, पपईच्या उभ्या फळबागा जमीनदोस्त झाल्या असून गहू, हरभरा, मका, कांदा यासारख्या रब्बी पिकं भुईसपाट झाली आहेत. डोळ्यासमोर पीक उद्ध्वस्त होताना पाहून शेतकरी हवालदिल झालेत. परिणामी यंदाचा रब्बी हंगाम पूर्णतः शेतकऱ्यांच्या हातून गेल्याचं चित्र आहे. दरम्यान प्रशासनाकडून तातडीनं बांधावर जाऊन हे नुकसानीची पंचनामी पाहणी करण्यात आलेली आहे, प्राथमिक पाहणी करण्यात आलेली आहे. तरी पंचनामे तात्काळ करण्यात यावेत अशी जोरदार मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
माझी सहा एकर पपई होती व दहा हजार केळीचा बाग होता. मी पपईसाठी कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये एकरी खर्च केलेला होता. ती आता कठीणवर होती, तर सर्व शेती माझी नेस्तनाबूत झाली गारपिटामुळे. आठ एक दिवसात कठीणवर होती, ती पण सर्व नेस्तनाबूत झाली. मला मला आता शेती करायला कमीत कमी पाच ते सहा लाख रुपये लागणार आहेत.
मा- मी सात हजार केळी ही लावलेली होती. सात हजार केळीपैकी एकही झाड आता सध्या उभं नाही. प्रत्येका झाडाला कम कमीत कमी सव्वाशे रुप एकशे पंचवीस रुपये झाडप्रमाणे खर्च लागला व खर्च करून आज मी पूर्ण व- व- वादळी वारा व गारपीटमुळे मा पूर्ण नुकसान झालेलं आहे. आज शेती तयार करायला कमीत कमी एक तर दीड लाख रुपये हे लागणार आहेत. म्हणून तर प्रशासनाने आम्हाला आर्थिक भरीव मदत करावी.
माझं पाच एकर पपई, तीन एकर टरबूज आणि सहा एकरच्या लगभग हरभरा. आज नैसर्गिक आपत्तीमध्ये वादळ आणि गारपीटच्या मारामध्ये टोटल सर्व नव्वद शंभर टक्के नुकसान झालं आहे आमचं. तर या नुकसान पाहून तोंडातनं शब्द निघत नाही की काय बोलावं आणि काय करावं. मी एक माजी सैनिक असून रिटायरमेंट झाल्यानंतर मी शेती करत होतो भावासोबत. तर आज निसर्गाने खूप मोठी आपत्ती आणली आहे आमच्यावर.
मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही आता केळीच्या बागा देखील पाहिल्या, पपईच्या बाग पाहिल्या, नंतर मकाचे काही क्षेत्र पाहिले, तर ते जवळपास शंभर टक्के नुकसान झालेलं आहे या गावांमध्ये. त्याच्यामध्ये ते रब्बी हंगामातील सर्व पिके, त्याच्यामध्ये हरभरा पण आहे, गहू पण आहे, काही ठिकाणी टरबूज आहे, त्या सर्व पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्या प्रत्येक पिकाचं, प्रत्येक शेतकऱ्यांचं आम्ही उद्यापासून सर्व आमची तलाठी आणि कृषी सहाय्यक प्रत्यक्ष फील्डवर येऊन प्रत्यक्ष एक एक शेतकऱ्यांचं जे नुकसान, जेवढं क्षेत्र नुकसान झालेलं आहे ते प्रत्येक क्षेत्राची नोंद घेतील आणि त्याचा पंचनामा करतील.
उत्तर महाराष्ट्रामध्ये गारपिटीनं शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय, गारपीट झाल्यानंतरची ही दृश्य आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. यावल तालुक्यात गारपिटीसह मुसळधार पाऊस झालेला आहे.